नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते, अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनचं बटन असेल तर तेही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. नवीन वर्षातील पहिला सण मकर संक्रांती. हा सण मोठ्या उत्साहात साजरा होतो. महिला मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत घरोघरी हळदी कुंकवाच्या समारंभाचे आयोजन करतात. आज मी तुमच्यासोबत आमच्या बिल्डिंगचे सामूहिक हळदी कुंकू कार्यक्रमाचे काही क्षण शेअर करणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन हे माझ्या घरीच केलेले असल्याने मी थोडीशी अशी मला जी सोपी वाटली तशी रांगोळी काढली होती आणि अशा प्रकारे थोडंसं हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी डेकोरेशनही केलेलं होतं. पौराणिक कथेनुसार सुवासिनीमधील आदिशक्तीला शरण जाऊन तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सण असतो. हळदी कुंकू करणे म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडामधील सुप्त आदिशक्तीच्या लहरींना जागृत होण्यासाठी आणि त्यांना आव्हान करणे असे मानले जाते. मकर संक्रांत झाल्यानंतर पंधरा दिवस हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू असतो. हळदी कुंकवाच्या दिवशी पारंपरिक खेळ खेळले जातात. आशा आणि आनंद यांच्या गजरात हा सण साजरा होतो, ज्यामध्ये गाणी, नृत्य आणि आनंद यांचा मिलाप होतो. हळदी कुंकू म्हणजे आनंदाचा, उत्साहाचा आणि एकत्र येण्याचा सण. ज्यावेळी शेजारी आणि आपल्या मैत्रिणी एकत्र येऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा करतात तेव्हा या सणाचा आनंद द्विगुणित होतो. हळदी कुंकवाला विशेष महत्त्व दिले जाते, कारण हा सण महिलांच्या जीवनात सुखसमृद्धी, शांती आणि स्नेहाची कामना करतो. हा सण महिलांच्या सामाजिक जीवनातील एक महत्त्वाचा भाग आहे आणि या सणामुळे एकत्र येण्याचा आणि आनंद साजरा करण्याचा एक विशेष क्षण महिलांना मिळत असतो. आता इथे कार्यक्रमाच्या सुरुवातीला आधी आम्ही सर्वजण काही रील बनवत आहोत आणि त्यामध्ये खूप धमाल करत आहोत. सगळ्याजणी हा कार्यक्रम खूप एन्जॉय करत आहेत. इथे बघू शकता तुम्ही. हळदी कुंकवाला सर्वजण महिला छान नटून थटून आलेले आहेत आणि खूप छान दिसत आहेत सगळ्याजणी. यानंतर आम्ही सर्वांनी हळदी कुंकवातील अतिशय महत्त्वाचा भाग म्हणजे हळदी कुंकू लावून वाण देण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही, काही जणी हळदी कुंकू लावत आहे, वाण देत आहेत. या सणातील खास आणि महत्त्वाचा पदार्थ म्हणजे तिळगुळ. महाराष्ट्रातील लोकांसाठी मकर संक्रांती म्हणजे तिळगुळ. तीळ आणि गुळापासून बनवलेला एक गोड पदार्थ. तिळगुळ घ्या गोड बोला या उबदार अभिवादनासह हा पदार्थ सांगत असतो. सुंदर साड्या आणि दागिने घालून महिला हळदी कुंकू साजरा करतातच, पण या हळदी कुंकवामध्ये वाण आणि तिळगुळ लाडू या सर्वांना खूप महत्त्व आहे.
हळद आणि कुंकू यांची देवाणघेवाण करण्यासाठी महिला एकत्र येत असतात, तेव्हा ते समृद्धी, प्रजनन क्षमता आणि शुभतेचे प्रतीक आहे, जे देवी दुर्गेचे आशीर्वाद घेते. महिलांना सामूहिक प्रगतीमध्ये एकत्र आणतो तो हळदी कुंकू आणि त्यांच्या सामूहिक शक्तीचा इथे सन्मानही करतो. हळदी कुंकू म्हणजे स्त्रीमधील आदिशक्तीची पूजा करणे, म्हणूनच आपण हळदी कुंकवाला एकमेकींना नमस्कारही करत असतो. अशा हळदी कुंकू कार्यक्रमामध्ये गाणी, नृत्य यांचे आयोजन करून महिला आनंद तर साजरा करतातच, पण एकमेकांना मदत करणे, त्यांचे खाणे, कपडे आणि इतर गोष्टींबद्दल चर्चा करणे हे आपले खास मैत्रीचे बंध अधिक मजबूत करतात. आमच्या बिल्डिंगमधील बाईपण भारी देवा या लेडीज ग्रुपच्या अशा प्रकारे छान हळदी कुंकू कार्यक्रम साजरा झाला. तर मैत्रिणींनो, तुमच्या लेडीज ग्रुपमध्ये गमती जमती आणि आनंद कसा वाढवावा याबद्दल तुम्हाला काय वाटते ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पटकन सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला सबस्क्राईब करणं हा अगदी फ्री आहे, पण माझ्यासाठी ते खूप महत्त्वाचं आहे. या कार्यक्रमांमध्ये केलेल्या गमती जमती आणि हसण्याचे क्षण आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचे असतात. गप्पा, खेळ यामध्ये केलेली मज्जा या नात्यात आनंदाची भर घालते. विविध सण, उत्सव आणि पारंपरिक कार्यक्रमांमध्ये एकत्र येऊन साजरे करण्याची प्रक्रिया या मैत्रीला आणखी गडद करते. यामुळे सांस्कृतिक समृद्धी वाढत असते. एकमेकांना प्रेरित करणे आणि प्रोत्साहन देणे हा एक महत्त्वाचा भाग असतो. यामुळे स्त्रिया आपल्या उद्दिष्टांकडे अधिक समर्पित होतात. हळदी कुंकू म्हणजे शक्ती, भक्ती आणि उत्सव. हळदी कुंकू साजरी करण्याचा मूळ भाव हाच आहे की महिला पूजनीय असून त्यांचा नेहमी सन्मान करावा. हळदी कुंकू हा महिलांचा सर्वात प्रिय आणि महत्त्वाच्या सणांपैकी एक आहे. हळदी कुंकू महिलांसाठी आनंद आणि उत्साह घेऊन येत असतो. हळदी कुंकू हा एक अत्यंत पवित्र आणि सांस्कृतिक परंपरा असलेला उत्सव आहे. हा उत्सव भारतातील समाजातील सौम्यता, एकता आणि समृद्धीला दर्शवतो. महिलांचे एकत्र येणे, एकमेकांना आशीर्वाद देणे आणि परंपरांचे पालन करणे या गोष्टींचा यात महत्त्वाचा भाग आहे. हळदी कुंकू हा कार्यक्रम म्हणजे महिलांना एकमेकांसोबत वेळ घालवण्याचा, संवाद साधण्याचा आणि आनंद साजरा करण्याचा अनुभव. या अशा कार्यक्रमांनी महिलांची एकजूट आणि सहकार्य वृद्धिंगत होते. हळदी कुंकू हा एक महिलांसाठी आकर्षक आणि महत्त्वपूर्ण उत्सव आहे, जो महिलांना त्यांच्या सामूहिक जीवनाची गोडी, एकता आणि समृद्धीचा अनुभव देतो. आमच्या याच हळदी कुंकवाच्या दिवशी आम्ही आमच्या ग्रुपमधील दोन लेडीजचा बर्थडे सेलिब्रेट करण्याचं ठरवलं होतं.
आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम छान असा साजरा झाल्यानंतर आम्ही त्या दोघींचा केक आणून छान बर्थडे सेलिब्रेट केला आणि त्या दोघींनीही आम्हाला खूप छान पार्टी दिली या दिवशी. खरं तर हा बर्थडे त्यांचा आधीच सेलिब्रेट झालेला होता, पण आम्ही इथे ग्रुपमध्ये एकत्र साजरा करायचा म्हणून दोघींनाही एकत्रच केक आणून असा सेलिब्रेट केला होता. आमचे हे दोन्हीही कार्यक्रम आम्ही सर्वांनी खूप छान एन्जॉय केले. हळदी कुंकू कार्यक्रम आणि आमच्या दोन्ही मैत्रिणींचा बर्थडे सेलिब्रेशन हे दोन्ही कार्यक्रम खूप छान साजरे झाले. आजचा हा हळदी कुंकू स्पेशल व्लॉग तुम्हा सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला कमेंट करून सांगा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.